पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिका दौऱ्यात अमेरिकेच्या गुप्तहेर विभागाच्या प्रमुख तुलसी गॅबार्ड यांची भेट घेतली. गुप्तहेर विभाग म्हणजे काय? आपल्या डोळ्यासमोर येतो जेम्स बॉन्ड, अमेरिकेचे परकीय शक्तींपासून रक्षण करणारा काल्पनिक गुप्तहेर. तुलसी गॅबार्ड या गुप्तहेर म्हणजेच जेम्स बॉन्ड नाहीत तर जेम्स बॉन्डच्याही बॉस आहेत. या तुलसी गॅबार्ड नेमक्या आहेत तरी कोण? त्यांचा भारताशी काय संबंध आहे? याबाबत सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BakharLive. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी आल्यावर डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रशासनात अनेक बदल केले. त्यांनी तुलसी गॅबार्ड यांच्याकडे अमेरिकेतील तब्बल अठरा गुप्तचर यंत्रणांची जबाबदारी सोपवली. एका महिलेवर गुप्तहेर विभागाची जबाबदारी सोपवणं अमेरिकेत काही नवीन नाही. आतापर्यंत अनेक महिलांनी या पदावर काम केले. पण हा प्रश्न पडतोच की तुलसी यांच्याकडे या पदासाठी अनुभव काय? तर तुलसी यांनी यू एस आर्मी नॅशनल गार्डमध्ये वीस वर्ष सेवा केली आहे. जॉर्ज बुश अमेरिकेचे अध्यक्ष असताना आखाती युद्ध झालं होतं. इराकचे अध्यक्ष सद्दाम हुसेन यांनी कुवेतवर हल्ला केला. त्यावेळी अमेरिकेने इराकशी युद्ध पुकारलं. त्यावेळी तुलसी इराक विरुद्ध लढल्या होत्या. आफ्रिकेतही त्यांनी सैन्यात सेवा केली आहे. त्या लेफ्टनंट कर्नल पदापर्यंत पोहोचल्या होत्या. अनेकांना वाटतं तुलसी भारतीय वंशाच्या आहेत. तुलसी गबार्ड स्वतःला हिंदू मानतात, मात्र त्या भारतीय वंशाच्या नाहीत. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये तुलसींचा जन्म अमेरिकेच्या सामोआ प्रदेशात झाला. त्यांच्या वडिलांचं नाव माईक गॅबॉर्ड आणि आईचं नाव कॅरॉल गॅबॉर्ड असं आहे. गॅबॉर्ड दाम्पत्याला पाच अपत्य असून त्यापैकी तुलसी सर्वात मोठ्या आहेत. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये जेव्हा तुलसी दोन वर्षांच्या होत्या तेव्हा त्यांचं कुटुंबीय अमेरिकेच्या हवाई राज्यात स्थायिक झालं. हवाई राज्यात स्थायिक झाल्यानंतर तुलसी यांच्या आई कॅरल गॅबॉर्ड यांनी हिंदू धर्म स्वीकारला. तेव्हा त्यांच्या वडिलांनी रोमन कॅथोलिक ख्रिश्चन धर्मातच राहणं पसंत केलं. हिंदू धर्माचा आदर असल्यानं गेबॉर्ड कुटुंबियांना आपल्या सर्व मुलांची नावं भक्ती, जय, आर्यन, तुलसी आणि वृंदावन अशी ठेवली. एप्रिल दोन हजार पंधरा मध्ये जेव्हा तुलसी गॅबॉर्ड यांचं अमेरिकन सिनेमॅटोग्राफर अब्राहम विल्यम्स यांच्याशी वैदिक पद्धतीनं लग्न झालं, अमेरिकेतील तत्कालीन भारतीय राजदूत तरनजीत संधू आणि राम माधव हे देखील तुलसी यांच्या लग्नाला उपस्थित होते. तेव्हा राम माधव हे भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते होते. विशेष म्हणजे लग्न समारंभात राम माधव यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वैयक्तिक संदेश वाचून दाखवला होता आणि तुलसी यांना भेट म्हणून गणपतीची मूर्ती दिली होती. लग्नाच्या काही महिने आधी तुलसी भारतात देखील आल्या होत्या. तीन आठवड्यांचा मुक्काम केल्यानंतर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह कॅबिनेट मंत्री आणि भारतीय लष्कर प्रमुखांची भेट घेतली होती. या भेटीदरम्यान तुलसी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं तोंड भरून कौतुक केलं होतं. मोदी हे खूप मजबूत नेते आहेत. भारताच्या प्रगतीबद्दल त्यांचं स्पष्ट दृष्टिकोन आहे. ते नेहमीच देशाच्या विकासासाठी प्रयत्न करतात, असं तुलसी यांनी म्हटलं होतं. त्यांनी एका शाळेत झाडू मारून मोदींच्या स्वच्छता मोहिमेला पाठिंबा देखील दिला होता.
तुलसी गॅबार्ड या वैष्णव माता भगवान श्रीकृष्ण यांची नियमित पूजा करतात. कुटुंबियांनी हिंदू नाव ठेवल्यामुळं मला खूप भेदभाव सहन करावा लागला होता. हा केवळ आमच्या कुटुंबियांवर वैयक्तिक हल्ला नव्हता, तर हिंदू आणि हिंदू धर्माविरुद्ध धार्मिक कट्टरता वाढवण्याच्या मोठ्या प्रयत्नांचा एक भाग होता. मात्र तरीही तुलसी या जेव्हा पहिल्यांदा खासदार झाल्या तेव्हा त्यांनी भगवद्गीतेवर हात ठेवून संसदेच्या सदस्यपदाची शपथ घेतली होती. भगवद्गीता मला माझ्या देशासाठी आणि इतरांसाठी माझं जीवन समर्पित करण्याची प्रेरणा देतं, असं त्या म्हणाल्या होत्या. दोन हजार सतरामध्ये पुन्हा निवडून आल्यानंतर तुलसी यांनी पुन्हा एकदा भगवद्गीतेवर हात ठेवून सदस्यपदाची शपथ घेतली होती. तुलसी यांचे वडील सुरुवातीपासूनच रिपब्लिकन पक्षाशी जोडले गेले होते. मात्र दोन हजार सात नंतर त्यांनी डेमोक्रॅटिक पक्षात प्रवेश केला. त्यांचाच राजकीय वारसा घेऊन सैन्य दलातून निवृत्त झाल्यावर वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी दोन हजार तेरामध्ये तुलसी पहिल्यांदाच हवाई राज्यातून खासदार म्हणून निवडून आल्या आणि दोन हजार एकवीस पर्यंत त्या पदावर राहिल्या. दोन हजार तेरामध्ये तुलसी हवाई प्रांतातून अमेरिकेच्या हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हमध्ये निवडून आल्या आणि अमेरिकेच्या पहिल्या हिंदू काँग्रेस वुमन म्हणून इतिहास रचला. दोन हजार वीसच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत डेमोक्रॅटिक प्राथमिक फेरीत त्यांनी कमला हॅरिस यांचा पराभव केला, परंतु अंतिम निवडणुकीत मागं पडल्या. डेमोक्रॅटिक पक्ष उच्चभ्रू लोकांच्या ताब्यात आहे आणि युद्धाला प्रोत्साहन देतं असं म्हणून त्यांनी पक्ष सोडून रिपब्लिकन पक्षासोबत जाणं पसंत केलं. तुलसी स्वतःला हिंदू म्हणून घेतात आणि हिंदू असल्याचा अभिमानही बाळगतात. दोन हजार एकवीस मध्ये बांगलादेशात दुर्गापूजेदरम्यान हिंसाचार झाला होता. यामध्ये शंभरहून अधिक हिंदू कुटुंबांवर हल्ला करण्यात आला आणि अनेक हिंदू मंदिरे, घरे आणि दुकानांमध्ये तोडफोडीच्या घटना घडल्या. या घटनेचा तुलसी यांनी तीव्र शब्दात निषेध केला. बांगलादेशातील मंदिरांमध्ये देवाच्या भक्तांविरुद्ध असा द्वेष आणि हिंसाचार पाहून माझं मन दुखावतं. मंदिरे आणि मूर्ती जाळून नष्ट केल्याने त्यांचा देव प्रसन्न होतो ही या जिहादींची धारणा आहे, अशी टीका तुलसी यांनी केली होती. पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी मोदी सरकारनं कलम तीनशे सत्तर रद्द करून जम्मू आणि काश्मीरचा विशेष राज्याचा दर्जा काढून घेतला. तेव्हा सप्टेंबर दोन हजार एकोणीसमध्ये तुलसी गेबॉर्ड यांना काश्मीरबद्दल एक प्रश्न विचारण्यात आला. यावर उत्तर देताना तुलसी म्हणाल्या, काश्मीरचा प्रश्न गुंतागुंतीचा झालाय. भूतकाळात तिथे जे काही घडलं आहे ते भयंकर होतं. अनेक कुटुंबांना त्यांचं घर सोडावं लागलं होतं. ते अजूनही परत येऊ शकलेले नाहीत. तुलसी म्हणतात, माझ्यावर हिंदू राष्ट्रवादी असल्याचा आरोप करण्यात आला. भारतातील लोकशाही मार्गानं निवडून आलेल्या नेत्यांबरोबरच्या माझ्या भेटींना या आरोपांसाठीचे पुरावे म्हणून दाखवण्यात आले. दोन हजार वीस मध्ये त्यांनी एक्स या सोशल मीडियावर व्यासपीठावर लिहिलं होतं, दुर्दैवानं हिंदूफोबिया हे एक वास्तव आहे. मी खासदारकीसाठीच्या माझ्या प्रत्येक मोहिमेत आणि राष्ट्राध्यक्षपदाच्या शर्यतीत या गोष्टीचा प्रत्यक्ष अनुभव घेतलाय. आपल्या देशात हिंदूंना कोणकोणत्या गोष्टींना तोंड द्यावं लागतं याचं हे फक्त एक उदाहरण आहे.
आमचे राजकारणी आणि प्रसारमाध्यमं हे फक्त सहनच करत नाहीत तर याला प्रोत्साहन देखील देतात. ही एक दुर्दैवाची बाब आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.